प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांच्या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि देवाच्या कृपेने या संदेशामध्ये पुष्कळ गोष्टी सत्यता तुम्हाला समजणार आहे. प्रियानो, 31 ऑक्टोबरला हॅलोविन हा सण साजरा केला जातो आणि 1 नोव्हेंबरला ज्याला म्हटलं जातं ऑल सेंट डे हा सण साजरा केला जातो. आणि त्याच्यानंतर जो सण आहे 2 नोव्हेंबर, 2 नोव्हेंबर, आणि त्या सण असतो ऑल सोल्स डे. आणि पुष्कळ चर्चेस हा सण पाळतात 2 नोव्हेंबर. आता मला माहिती की भारतामध्ये हॅलोविन एवढे पाळत नाही, पण काही लोक पाळतात. पण हा जो 2 नोव्हेंबरचा जो सण असतो, मृतांचा दिवस, पुष्कळ लोक जे आहेत जातात कबरीकडे जातात, तिथं ते फुल आणि तिथे ते प्रार्थना करतात. तर प्रियानो, आज आपण बघणार आहोत की हे पवित्र शास्त्राच्या अनुसार आहे की नाही, हॅलोविन पवित्र शास्त्राच्या अनुसार आहे की नाही, ऑल सोल्स डे पवित्र शास्त्राच्या अनुसार आहे की नाही. कारण प्रियानो, हे लक्षात ठेवा की हॅलोविन आणि त्यानंतरचा दिवस असतो तो ऑल सेंट डे, त्यानंतरचा दिवस असतो ऑल सोल्स डे, हे का एका पाठीमागे येतात? कारण ह्या बाकी दोघांचं जे फाउंडेशन जे आहे ते हॅलोविनपासून घेतलेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून हे सगळं जे आहेत हे सगळे सण इंटरकनेक्टेड आहेत. म्हणून ते 31 ऑक्टोबर हॅलोविन, 1 नोव्हेंबरला येतं all saint day, number 2 2 नोव्हेंबरला येतं ऑल सोल्स डे. प्रियानो, खूप आवश्यक आहे की जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण पाळतो, इंडियामध्ये पण पुष्कळ लोक हॅलोविन सण साजरा करतात, हे पाळतो, त्यामागील उद्देश हा जाणून घेणं खूप आवश्यक आहे. लोकांना वाटतं की हो हॅलोविन म्हणजे खूप म्हणजे it's very cool. आणि तुम्हाला माहिती आहे की फॉरेन कंट्रीजमध्ये ते जे आहे ते वेगवेगळे ते कॉस्ट्युम्स घालतात, एकदम भयानक असे कॉस्ट्युम्स घालतात, स्वतःला ते सैतानाप्रमाणे ते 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 तयार होतात, ते वेगवेगळे खतरनाक मास्क घालतात आणि घराच्या भोवती पण असे खतरनाक सैतानाचे पिक्चर्स ठेवतात.
अशा पुष्कळ गोष्टी ते करतात. त्यांना वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी केल्या खूप चांगल्या गोष्टी आहेत. प्रियानो, पण हे चांगल्या नाही आहे, हे बायबलच्या अनुसार नाही आहे. या सगळ्या गोष्टीमुळं तुम्ही काय करताय की हे जे दुष्टात्मे त्यांना तुमच्या जीवनात येण्यात निमंत्रण देत आहेत. आता ह्याच्यामध्ये तर लहान पोरं यांची संख्या जास्त असते. प्रियानो, त्यांच्या आईवडिलांना माहीत नाही आहे की जेव्हा ते अशा गोष्टी आपल्या मुलांना करायला लावतात, त्यांचं भविष्य बिघडून जातं, त्यांचं फ्युचर बिघडून जातं, त्यांचं सर्व काही बिघडून जातं. तर प्रियानो, हे खूप आवश्यक आहे की कुठला पण आपण काय पण गोष्ट सण साजरा करतो, जाणून घेणं आवश्यक आहे की त्याचा सिद्धांत कुठला आहे. कारण पुष्कळ जे सण आहेत, हे सण जे आहेत हे पेगन धर्मामधून आलेले आहेत, पगन धर्मामधून आलेले आहेत, निओ पगन धर्मामधून आलेले आहेत, ते कॅथलिक चर्चमध्ये आलेले आहेत आणि तिथून जे आहे ते बाकीच्या प्रोटेस्टंट, आता तुम्हाला माहिती आहे की प्रोटेस्टंट कॅथलिक चर्च मधून आलेलं आहे. तर काही गोष्टी प्रोटेस्टंटली सोडलेल्या आहेत कॅथलिक चर्चच्या, पण काही गोष्टी त्यांनी घेतलेल्या आहेत. तर प्रियानो, खूप आवश्यक जाणून घेणं की ह्या हॅलोविन आणि त्यानंतरचे जे 2 दिवस आहेत, ऑल सोल्स डे नंतर ऑल सेंट डे, याचा उद्देश काय? या तिन्ही दिवसामध्ये एक सामान्य गोष्ट आहे, ती सामान्य गोष्ट म्हणजे मृत्यू. ती सामान्य गोष्ट म्हणजे आत्मे. या तिन्ही सणामध्ये ही गोष्ट जी आहे ही सामान्य आहे. तर हॅलोविनचा अर्थ काय होतो? हॅलोविनचा अर्थ, हॅलो म्हणजे काय? हॅलो म्हणजे पवित्र आणि इन म्हणजे काय? इन म्हणजे संध्याकाळ, पवित्र संध्या. आता पवित्र संध्या का म्हटलेलं आहे? कारण दुसरा दिवस जो असतो 1 नोव्हेंबरला, त्याला म्हटलं जातं ऑल सेंट डे. 31 ऑक्टोबर इव्हनिंगला हॅलोविन हा साजरा केला जातो. तर हा हॅलोविन शब्दाचा अर्थ आहे म्हणजे पवित्र संध्या, पण त्याच्यामध्ये काय पवित्र आहे? हे सैतानानी जे आहे हे नाव दिलेलं आहे पवित्र संध्या, पण त्याच्यामध्ये पवित्र काय गोष्टी नसतात. त्याच्यामध्ये जे असतात दुष्टात्मे असतात, सैतानाच्या गोष्टी असतात, कुठल्याही पवित्र गोष्टी त्याच्या नसतात. त्यांना लोकांना वाटतं ओ it's so cool, किती चांगली गोष्ट आहे, पण ह्या गोष्टी चांगल्या नाही आहेत. या गोष्टी तुमचं जीवन बर्बाद करणाऱ्या गोष्टी आहेत. आता हॅलोविन हा जो शब्द जो आहे, हे जे सण आहेत, याला पहिलं काय म्हणायचे? याला म्हणायचे साविन. आता आपण बघू हॅलोविनचा उगम कुठून झाला. आता हॅलोविन जे आहे हे नाव दिलं गेलं 16 शतकामध्ये. आता पहिलं जे नाव होतं याला म्हणायचे साविन.
आता सावीन म्हणजे काय? सावीन म्हणजे उन्हाळ्याचा शेवट. आता कोण हा सण पाळायचे पहिले? आता हा सण जो होता हा जसं मी तुम्हाला सांगितलं की पगन धर्माचा होता, pagan religion, neo pagan religion. हा सण का पाळायचे? आता सावीनचा अर्थ होतो की उन्हाळ्याचा शेवट, म्हणजे त्यांना वाटायचं की 1 नोव्हेंबरपासून हिवाळ्याची सुरुवात होते, म्हणून ते हे सण जे आहेत ते पाळायचे. त्यांचा मुख्य उद्देश काय होता, ते का पाळायचे, सिद्धांत काय होते, ते कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचे, कारण ते खूप आवश्यक आहे. जर तुम्हाला ह्या गोष्टी समजल्या तर तुम्हाला समजेल की हॅलोविनमध्ये काय होतं, तर तुम्हाला समजेल की ऑल सोल्स डे म्हणजे मृतांचा दिवस, त्या दिवशी काय होतं. आता जे सेल्टिक लोक होते जे सण पाळायचे, हे युरोप कंट्रीजमधून या सणाची सुरुवात झाली हजारो वर्ष अगोदर. आता ते का पाळायचे की कारण त्यांचा असा विश्वास होता की या काळात आत्म्याच्या जगाचे द्वार उघडते, म्हणजे एक संध्याकाळसाठी आत्म्याच्या जगाचे द्वार उघडते आणि आत्मे किंवा भूते जिवंत लोकांच्या जगात प्रवेश करू शकतात. ही त्यांची कल्पना होती, हा त्यांचा विश्वास होता आणि म्हणून त्यांनी जे आहे हे सण पाळायचे. आणि हॅलोविनचा हाच उद्देश आहे, कारण पहिलं या सणाला नाव होतं सावीन, नंतर आलं हॅलोविन. हा नंतरचे जे 2 दिवस जे सण असतात त्याचा पण हाच उद्देश आहे की आत्म्याच्या जगाचे द्वार उघडते आणि आत्मे किंवा भूते जिवंत लोकांच्या जगात ते प्रवेश करतात. त्यांना असे वाटायचे की चांगले आत्मे प्रियजनांना भेट देतात, चांगले आत्मे त्या संध्याकाळच्या रात्री प्रियजनांना भेट देतात. म्हणून तुम्हाला माहिती आहे आपण ऑल सोल्स डे पाळतो. पुष्कळ लोक 2 नोव्हेंबरला कबरीमध्ये जातात. आता त्यांना याचा उद्देश माहीत नसेल, इतिहास माहीत नसेल, पण ते पाळतात. पण त्याचा इतिहास हा आहे की चांगले आत्मे प्रियजनांना भेट देतात, पण वाईट आत्मे लोकांना त्रास देऊ शकतात. म्हणून जे आहेत ते लोक वेशभूषा, मुखवटे आणि आग वापरून स्वतःचे संरक्षण करतात. म्हणून तुम्ही बघा की लोक जे आहेत ते सैतानासारख्या वेशभूषा घालतात, असे मुखवटा घालतात. का घालतात? की त्यांचा विश्वास आहे की असे वाईट आत्मे आहेत ते येतील आणि ते आपल्याला त्रास देतील, मग त्यांना भीती घालण्यासाठी हे घालतात. तर प्रियानो, हा विश्वास आहे यामागीलचा की चांगले आत्मे लोकांना भेटायला येतात, आपल्या प्रियजनांना भेटायला येतात.
आणि म्हणून लोक त्या आशेने जे आहे ते 2 नोव्हेंबर हा सण पाळतात, ऑल सोल्स डे. आणि वाईट आत्मे जे आहेत ते लोकांना त्रास देऊ शकतात, म्हणून जे आहे हॅलोविन वेगवेगळी वेशभूषा करून त्यांना वाटतं की असं करून ते आहेत ते सैतानाला हे जे दुष्टात्मे आहेत त्यांना ते घाबरू शकतील. तर प्रियानो, या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी बायबलच्या अनुसार नाही आहेत. हा त्यांचा विश्वास होता, सेल्टिक लोकांचा विश्वास होता, पण हे बायबलच्या अनुसार नाही आहे. असे कुठलेही आत्मे जे आहेत ते असे भेटायला येत नाही आहेत. किंबहुना तुम्ही आत्म्यां जे मेलेले आहेत त्यांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करणं हे बायबलच्या विरुद्ध आहे. हे आपण बघणार आहोत. इफिकस पत्र अध्याय 5 अध्याय 11 बघणार आहोत. अंधकाराच्या निष्फळ कृत्यांशी काही संबंध ठेवू नका, तर त्यांना उघड करा. का लोक हे पाळतायत? त्यांना माहिती आहे सगळ्या अंधाराच्या गोष्टी आहेत. सैतानाचे चित्र घरी ठेवतात, स्वतःला असे सैतानाचे मास्क घालतात. या कुठल्या प्रकाशाच्या गोष्टी आहेत? पण पुष्कळ लोक ते घालतात, पुष्कळ लोक तसं डेकोरेशन करतात घरात, जसं ख्रिसमसचं डेकोरेशन होतं. पुष्कळ मॉल्समध्ये या गोष्टी मिळतात. त्यांना वाटतं, oh this is cool, this is cool. एकमेकांना अशा करून लोकांना घाबरायचं. आणि ते काय करतात, असे कॉस्ट्युम घालून वगैरे ते लोकांच्या आजूबाजूच्या लोकांच्या घरी जातात, त्यांना घाबरवतात. ही कुठली पद्धत आहे? अंधाराच्या निष्फळ कृत्यांशी काही संबंध ठेवू नका, पवित्र शास्त्र म्हणतं. डेटोनॉमी 18:10 काय लिहिले, तुमच्यात कोणीही असा आढळू नये जो भविष्य कथन करतो, जादूटोणा करतो, मंत्र म्हणतो, मृतांशी संवाद साधतो किंवा त्यांना विचारतो, कारण हे सर्व परमेश्वराला घृणास्पद आहे. परत थेस्सलनीकाकरांस पत्र अध्याय 5:22, प्रत्येक प्रकारच्या वाईटापासून दूर राहा. तर प्रियानो, या सर्व गोष्टीपासून दूर राहायला पाहिजे. आता जसं तुम्हाला मी सांगितलं की 2 नोव्हेंबर लोक जे आहेत हा सण पाळतात, पुष्कळ लोक पाळतात, कॅथलिक चर्च, प्रोटेस्टंट चर्चेस. पण आता त्यामागील भावना काय होती, त्यामागील विश्वास काय होता? त्यामागील हा विश्वास होता की प्रियजनांचा आत्मा त्यांना भेटायला येईल. पण आता जे करतात त्यांना माहिती असेल किंवा नसेल माहिती, पण असं कधी होत नाही की आत्मे येऊन तुम्हाला भेटतात. इब्री लोकांस 9:27 काय म्हटलंय, मनुष्य एकदाच मरेल आणि त्यानंतर त्याला न्यायाचा सामना करावा लागेल. मरेल आणि त्यानंतर न्याय. म्हणजे याचा अर्थ असा होता की आत्मे पृथ्वीवर येत नाहीत.
आत्मे एकटे असे पृथ्वीवर येऊ शकत नाहीत. म्हणून ख्रिस्ती लोक त्यांच्या प्रिय मृत्यू आत्म्यांना आठवू शकतात, पण त्याचे संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नये, त्यांच्या आत्म्यासाठी प्रार्थना करू नये, त्यांचे संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नये. अर्थात आठवणी येतात, पण हा सण पाळण्याचा हा उद्देश आहे हे जाणून घेणं आवश्यक आहे. म्हणून 31 ऑक्टोबरला हॅलोविन, 1 ऑक्टोबरला All Souls All Saint Day, 2 नोव्हेंबरला ऑल सेंट डे का येतो? कारण 1 नोव्हेंबरला हा जो सण जे तुम्हाला मी सांगितलेला आहे तो म्हणजे सॅमहीन, त्याचं नाव नंतर केलं हॅलोविन. आता प्रिय एक लक्षात ठेवलं पाहिजे की पुष्कळ लोक जातात, त्यांचा हेतू चांगला असेल, पण तुम्हाला हा विश्वास पाहिजे की ते मेलेले नाही आहेत. जसं लोक म्हणतात हा मृतांचा दिवस आहे, पण असा मृतांचा दिवस हे चुकीचं, हे म्हणणं चुकीचं आहे, कारण ते आपल्यापेक्षा जिवंत आहेत. कारण स्वर्गामध्ये कुठलेही आजार नसतात, कुठलंही टेन्शन नसतं, कुठलंही डिप्रेशन नसतं. म्हणजे ते आपल्यापेक्षा आनंदी व जीवित आहेत. म्हणजे मृत्यांचा दिवस वगैरे हे सगळं चुकीचं आहे, ते मेलेले नाहीत, हे लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. आता प्रियानो, कुठून ही कल्पना आली की मृतांसाठी प्रार्थना करायची? ही कल्पना आली कुठून? कारण पुष्कळ चर्चेस ते करतात. ही कल्पना आली कॅथलिक चर्चमधून. आता जसं मी सांगितलं की प्रोटेस्टंट चर्चेस हे कॅथलिक चर्चमधून आले. काय गोष्टी त्यांनी सोडल्या पण काय गोष्टी सोडल्या नाहीत. आता कॅथलिक बायबलमध्ये एक पुस्तक आहे ज्याला म्हटलं जातं मकब्बी. त्याचं वचन आपण वाचूया. 2 मकब्बी 12 अध्याय 46 वचन. मृतांसाठी प्रार्थना करणं हे एक पवित्र आणि शुभ विचार आहे, जेणेकरून ते पापापासून मुक्त होतील. प्रियानो, हे बायबलच्या विरुद्ध आहे आणि म्हणून हे पुस्तक बायबलमध्ये नाही आहे. कारण इथे लक्षात ठेवा, फक्त येशू ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे आपल्या पापाची क्षमा होती. जेव्हा आपण ह्या पृथ्वीवर जिवंत असतो, जेव्हा ह्या पृथ्वीवर आपण जातो, आपला आत्मा जो आहे, शरीर इथंच राहतं, पण आत्मा दोन ठिकाणी जाऊ शकतो. एक आहे स्वर्ग, एक आहे नरक. आणि नरकात गेल्यावर कोणीही किती जणांनी जर प्रार्थना केली आपल्याला पापापासून मुक्त करण्यासाठी, तिथं ऐकली जाणार नाही.
म्हणून जर तुम्हाला एकमेकांसाठी प्रार्थना करायची असेल, जर तुमच्या पापांची तुम्हाला क्षमा व्हायची असेल, तर ह्या पृथ्वीवर पापांची क्षमा होणे खूप आवश्यक आहे. एकदा इथून जाईल की ते हजारो लोक प्रार्थना करतील तुमच्यासाठी, काही होणार नाही आहे. तुम्ही पापापासून मुक्त होणार नाही आहे, कारण तुम्हाला या जगात संधी दिली गेली होती, तुम्ही ती संधी घेतली नाही आहे. आता दुसरे कितीही प्रार्थना करू द्या, काय होणार नाही. तर ही चुकीची कल्पना आहे जी चर्चेसमध्ये आलेली आहे आणि कुठून आले तुम्ही आता तुम्हाला समजलं. तर प्रियानो, या सर्व ज्या प्रथा ज्या आहेत, Halloween, All Saint Day, Souls Day, या सर्व काय, ह्या सर्व बायबलच्या आधारे नाही आहे. मृत्यूंचा दिवस नाही, ते जिवंत आहेत, आपल्यापेक्षा ते जिवंत आहेत. पुष्कळ जिवंत लोक या पृथ्वीवर असं पण आतून ते मेलेले असतात. म्हणून आपण त्यांना रिलीज करणं खूप आपल्या हृदयातून रिलीज करणं खूप आवश्यक आहे. सतत विचार केला तर ते हानिकारक होऊ शकतं. जसं शाऊलाने सॅम्युअलला बोलवलं, कशाद्वारे बोलवलं? जादूटोणेद्वारे. आता तो जो आलेला होता तो का शॅम्युअलचा आत्मा होता का? नाही आहे, ते एक डेमॉनिक डिसेप्शन होतं. आणि प्रियानो, हे देवाला अजिबात आवडलं नाही आहे. सौलाने केलं हे देवाला अजिबात आवडलं नाही आहे. प्रियानो, खूप आवश्यक आहे या गोष्टीपासून आपण दूर असणे खूप आवश्यक आहे. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.